तर गप्पा मारत मारत आता आपण जेवूया. तुम्हाला ते ज्यांना आवडतं त्यांनी बघा आणि ज्यांना आवडत नाही त्यांनी बघा, काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. खरं तर <laughs> व्हिडिओला सांगतात ना की ज्यांनी व्हिडिओ अजूनही सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल, कमेंट केली नसेल, त्यांनी ह्या व्हिडिओला आता सबस्क्राईब करून घेऊन टाका, कारण की याच्यानंतर तुम्हाला खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आणि ते तुम्हाला लगेच कळावे यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा असं म्हणतात ना सगळेजण. मी काय म्हणते, हे बघा, मी आत्ता जेवणार आहे. तुम्हाला आवडत असेल बघा, नाही आवडत असेल तर तुमचा विचार तुम्ही करा. खरं ते आहे, उगाचच काय तुमच्यावर काय जबरदस्ती आहे. सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. मी इतका सागर संगीत का दाखवलं? साध्या सोप्या गोष्टी असतात घरात. आता उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला जेवावंच वाटत नाही, सगळं घेऊन बसायचं, दही पण घ्यायचं, ताक पण प्यायचं. रोजच्या रोज घरात ताक करायला होते असं नाही. आम्हाला तर हल्ली कोणाला घरातलं ताकच आवडेना, रेडीमेड ताक आणतो आम्ही, 20 रुपयाचं रोज, एवढं छान असतं तुम्हाला सांगते. तर <clears throat> मी भरपूर आज मजेशीर मजेशीर गप्पा मारणार आहे. ज्यांना थांबायचं आहे त्यांनी थांबा आणि जेवायला बसायचं आहे त्यांनी तुम्ही माझ्याबरोबर जेवायला बसा. तर आता मी तुम्हाला सांगते की मी हा जो पालक केलेला आहे, ग्रीन व्हेजिटेबल रेसिपी, मस्त टेस्टी एकदम नंबर 1 झालेली आहे. मला काका मगाशीच म्हणले मस्त झाली, मस्त झाली, मस्त झाली, पण फारच छान झालेली आहे. चपाती कशी कडक झाली बघा, कारण काकांनी जेवले आणि चपातीचा डबा तिरपा ठेवला, झाकण घातलंच नाही, अर्धवट घातलं आणि वारा पंखा तसाच, मग काय वाऱ्यानं सगळी आमची चपाती म्हणजे पुरी झालेली आहे. आता काय करायचं, रोज सांगावं लागतं. आपल्या बायकांसारखं लक्ष नसतं पुरुषांचं, का मुद्दाम करतात कोणास ठाऊक, परत सांगू नये म्हणून. खरं यांच्या मागच हिंडायला लागतं. ते पिपाचे नळच उघडे ठेवते, टिप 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 गळत असतात. आणि त्यात हल्ली ना ते प्लास्टिकचे नळ आहेत, गळतातच. तर मी काय सांगत होते, आज शेपूच्या भाजीबद्दल मी तुम्हाला फक्त तोंडी सांगणार आहे, बाकी गप्पा भरपूर मारणार आहे. तुमच्यातलं कोणीतरी मला विचारत होतं की तुम्ही घरात मावशी का लावत नाही, घरात स्वयंपाक का करत नाही, डबा का आणता, बाहेरचं का खाता. हे बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, घरगुती मेस असेल तर उत्तम असते, काहीच हरकत नाही खायला. नेहमीच काय आपण म्हणतो तसं सगळं वाईट नसतं. हे आपल्या मनामध्ये असलेलं सगळं बसलेलं आहे, हे वाईट, ते वाईट, ते वाईट. आधी गोळी घेते.
मी कसली ओळी घेतली जेवताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता ही उन्हाळ्यात करतात ती आंबट डाळ मस्त झालेली आहे, एकदम फर्स्ट क्लास, एकदम म्हणजे एकदम फर्स्ट क्लास. आंबटपणा आलाय, गोडपणा आलाय थोडासा, अगदी सुंदर झालेली आहे. कैरीची डाळ खायची ना करून करून. मी आता रोज जसं सकाळी आंबोळ्या टाकते किंवा डोसे टाकते की नाही, पोस्ट करते, रात्री भाताची रेसिपी पोस्ट करते, तर तसं आता रोज तुम्हाला ही रेसिपी पोस्ट करणार आहे. आंब्याच्या डाळीची इतकी सोपी आहे करायला. मी तुम्हाला कालच दाखवली होती, आज परत दाखवणार आहे. <clears throat> दाखवणार नाही, आज करून खाल्लेली आहे मी, आता केलेली आहे, कालच व्हिडिओमध्ये दाखवली आहे तुम्हाला. <clears throat> तर असू दे, मी काय म्हणत होते तुम्हाला, तर आज मी ही जी पालक भाजी केलेली आहे ग्रीन व्हेजिटेबल, मगाचचा विषय आहे माझ्या लक्षात, सांगते मी तुम्हाला मी का बाहेरून आणते तो. तर ही जी ग्रीन व्हेजिटेबल केलेली आहे ती पालक, कालचा निम्मा पालक उरला होता, मग निम्म्या पालकाची अगदीच एवढी झाली असती, आणि काल त्याच्यामध्ये निम्मा पालक निम्मा कांद्याची पात होती. तर आज आता मी काय केली, शेपू घेतली, त्यामुळं त्याच्यामध्ये निम्मा शेपू घातला आणि कालचा उरलेला निम्मा पालक. आता काय करणार, उद्या पालक घेणार आणि निम्मा शेपू आणि निम्मा पालक परत करणार. टेस्टी भाजी, त्याच्यामध्ये मी काही घातलेलं नाही आहे, फक्त तेलाची फोडणी जिऱ्याची, थोडंसं दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि बाकी लसूण नाही, कांदा नाही. आणि त्याच्यामध्ये मी तिखट, हळद, हिंग हे जरासं माझं चांगलं असतं, मी भरपूर घालते, तिखट कमी घालते, आणि सांबार मसाला चांगला एवढा एवढा घातलेला आहे. आणि एवढं करून छान तेलावरती परतून घेतली, मस्त शिजली, एका मिनिटामध्ये शिजली, कारण दोन्ही भाज्या ताज्याच होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सांबार मसाला घातला, त्यामुळे एक मस्त टेस्ट लागलेली आहे. आणि काय केलेलं आहे, हां, डाळीचं पीठ लावलेलं आहे. अतिशय फर्स्ट क्लास मस्त झालेली आहे ही भाजी, अतिशय म्हणजे अतिशय मस्त झाली आहे. तर अशी ही शेपू पालक मिक्स भाजी मी केलेली आहे. आंब्याची डाळ तर तुम्हाला माहितीच आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे, हे बघा, पूर्वी माझ्याकडे स्वयंपाकाला माझ्या मावशी होत्या, 24, 25, 26 वर्ष होत्या. नंतर त्यांची मुली मोठी झाल्या, त्यांचे मिस्टर वारले आणि मग त्या आपल्या मुलींच्याकडे राहायला गेल्या.
कुठे एकट्या राहतील ना मग, लग्न झाली मुलींची चांगल्या ठिकाणी, मग गेल्या त्या तिकडं राहायला. मग त्यामुळे त्याच्यानंतर मात्र मी दुसऱ्या मावशी लावल्याच नाहीत, कारण तोपर्यंत माझाही संसार बराच कमी झाला होता. मुलं आपापल्या घरट्यात गेली होती, मी आणि हे दोघंच जणं. दोघांच्यासाठी काय स्वयंपाक करायचा हा कायम प्रश्न. मग त्यातनं हा मी शोधून काढला कोरोनामध्ये पर्याय, डबा लावायचा. आणि तो कोरोनामध्ये पर्याय शोधून काढल्यानंतर एवढा मला मस्त आवडला तो पर्याय, कारण की दिवसातनं पाणी जर का तुम्ही घेतलं तर ते टिपटिप गळत नाही ना, बघा सारखं गळायला लागलंय, लक्ष द्या आणि तोंड लावून पिऊ नका. बरं, तर <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं झालं की आपल्याला किती भूक असते किती भूक नसते हा सगळा प्रश्न असतो दोघं दोघं असताना. तर मग अशा वेळेला <clears throat> मावशी आल्या की त्यांना काय सांगायचं, एक भाकरी करा, दीड भाकरी करा, दोन भाकरी करा. मग हळूहळू त्या मावशी काय म्हणतात, नको मी दोन्ही वेळचं एकदम करून जाते, तीनच तर भाकरी लागतात तुम्हाला, झालं, चारच तर चपाती लागतात, त्यासाठी मी तिथून कुठून लांबून येऊ. मग शिळं खायचं, भात एवढासा भात लावायचा, एवढासा भात, एवढीसं वरण, आणि सगळं सकाळचं संध्याकाळी खायचं, असं सुरू झालं. आणि सगळ्यांच्या घरात मी हाच प्रकार बघते. मग मी ठरवून टाकलं की हे काय आपल्याला आवडत नाही आहे, सकाळचं शिळं खात बसायचं. चपात्यासुद्धा शिळ्या मला सकाळच्या अशा खायला आवडेना. मग मी हा डब्याचा पर्याय मला फार बरा वाटला, दोन्ही वेळेला ताजं ताजं मिळतं, गरम गरम. आणि कोरोना काळात खूप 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 घरांमध्ये हे सुरू झालं, चपाती भाजी देणं. मग त्यातनंच हे सुरू झालं. मग कसं झालं, घरात आपण घरात स्वयंपाक करायचा म्हटला, दोघांचा असू दे एकाचा असू दे, किराणा पाहिजे, पिठं पाहिजेत, पुन्हा <clears throat> भाज्या रोजच्या वेगळ्या पाहिजेत. मावशीनं सांगितलं पाहिजे आज ही भाजी करा, ही कोशिंबीर करा, येऊ करा. मग त्या म्हणणार नाहीतरी काय तुम्ही 1 वाजता जेवता, 12 वाजता जेवता, मग त्या येणार 11:45 वाजता, 15 मिनिटात कसं बसं करून आपल्याला घालणार. कॅन्सल सगळी आयडिया. आणि 11:45पर्यंत आपण वाट बघत बसायचं, ते सगळं होईना झालं, म्हणजे नको वाटायला लागलं सगळं. म्हणजे मी हे सगळ्यांच्या इतरांच्या घरामध्ये बघितलेलं आहे, मला हे माहीत होतं की कसं होतं. त्यामुळे डबा हा पर्याय मस्त. सकाळी 10:30ला पाहिजे तर जाऊन 10:30ला डबा घेऊन यावा, 11ला पाहिजे तर 11ला घेऊन यावा, 1ला पाहिजे तर 1ला घेऊन यावा. आणि डब्यात बघितलात तुम्ही किती सगळं असतं, लोणचं असतं, चटणी असते, खरडा असतो, दही असतं, ताक असतं, कांदा असतो, काकडी असते, थोडंसं काहीतरी असलं काहीतरी असतं, कुरुम कुरुम भाजी असते, उसळ असते, आमटी असते, सणावारीला गोड काहीतरी असतो, म्हणजे व्यवस्थित जेवलं जातं. नाहीतर आपलं दोघंच जण आहे म्हणायचं आणि त्या मावशी रोज विचारणार आज भाजी काय करू, पण त्याची आपल्याला तयारी आधी करून ठेवायला पाहिजे ना भाजीची, म्हणजे काय ॲटलिस्ट आणून तर ठेवायला पाहिजे. माझ्या आधीच्या मावशी होत्या का नाही, ते त्यांच्या घराकडून येताना भाजीवाल्याकडून भाजी घेऊनच यायच्या. तर मला भाजी घ्यावी लागायची नाही, मला कधी किराणा आणावा लागला नाही, त्याच आणायच्या येता येता, फ्रीजमध्ये त्याच ठेवायच्या, सगळं त्यांच्याकडे होतं. हल्ली पैसे दिले तरी एवढं काम कोणी करायला बघत नाही, आम्ही काय एवढं करणार नाही एवढं म्हणतात. पूर्वीच्या बायका तशा नव्हत्या, आम्ही घरच ताब्यात दिली होती. अगदी प्रत्येकाला काय आवडीचं हे सगळं त्या मावशी बघायच्या, पाहुणे रावळे. त्यामुळे मला ते कोणीतरी मला विचारलं की तुम्ही घरातलं का जेवत नाही, बाहेरचं चांगलं नसतं. तर मला असं म्हणायचं आहे, बाहेरचं चांगलं असतं, बाहेरचं चांगलं नसतं हे तुमच्या मनातनं काढून टाका. घरगुती जे करतात ते चांगलं करतात, एवढंच नव्हे तर रोजच्या रोजच्या मेस ज्या असतात तिथंही जेवण छानच असतं, ताजं असतं सगळं. उलट घरातच आपण कधीतरी सकाळचं उरलेलं संध्याकाळी खातो, टाकायचं कसं म्हणून इथं आणतानाच आपण थोडं थोडं आणतो. म्हणून मला ते भाज्या आणणं, किराणा आणणं, घरात पिठं आणणं, सगळी तयारी ठेवणं, उसळीसाठी सगळी कडधान्य आणणं नकोच झालंय मला. त्यामुळं गेले 10 वर्ष आमच्याकडे डबे आहेत आणि ते छान बसलेलं आहे रुटीनमध्ये. मी तुम्हाला काय म्हणत असते, आपलं हे चॅनल मोटिवेशनल आहे. मग तुम्ही म्हणालात मोटिवेशन काय? ह्यात मोटिवेशन हे आहे की हल्ली प्रत्येकाकडे पेन्शन वगैरे सगळी व्यवस्थित असते, उगाच त्रास करून घेऊ नका, निवांतपणे जगा. उगाच म्हणायचं आमची मुलं आमच्याजवळ नाहीत आजारपणाच्या वेळेला. आता मी कितीतरी आमच्या मावशी ज्या आहेत ना, ज्यांच्याकडनं मी डबा आणते, त्यांच्याकडे कितीतरी अशी लोकं डबा घेऊन जातात की ज्यांची मुलं इथं नाहीत, म्हणजे त्यांच्याबरोबर राहत नाहीत. कोण मेट्रो सिटीमध्ये राहतं, कोण परदेशात राहतं. आणि हे बघा, साधा आजारपणा प्रत्येकाला आहे आणि डोळ्यांची ऑपरेशन हे प्रत्येकाच्याकडे आहे. मग तेवढे महिनाभर काय करायचं? तर तेव्हा जे मी कितीतरी जण बघायला लागले की आमच्या मावशींच्याकडं तेवढं महिना दीड महिन्यासाठी डबा लावणारी खूप जण आहेत की गॅसकडं जायचं नाही असं, तर नाश्ता आणि डबा दोन्ही वेळचा असा आणणारी नेणारी खूप जण आहेत. आणि एकदा सवय झाली की माणूस मग नंतर कायमच घ्यायला लागतो. आणि म्हणून मी तुम्हाला हे सारखं सारखं सांगत असते, सुख मनाला लावून घ्या, शरीराला लावून घ्या. उगाच आमची मुलं जवळ नाहीत, तुमची मुलं जवळ नाहीत म्हणण्यापेक्षा सुखाने जगा. जाऊ देत त्यांची त्यांची मुलं, आपली आपली मुलं त्यांच्या त्यांच्या घरामध्ये सुखी राहू देत. मुलं कुठं आहेत, काय आहेत, मुलं प्रत्येकजण आपापल्या घरातच असतात आणि राहू देत ती, आणि त्याचं दुःख करून घेऊ नका. मी तर आता तुम्हाला सांगते, माझ्या एका मैत्रिणीला कॅन्सर झाला, ती स्टोरी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तिच्या नवऱ्यानं एवढं तिचं केलं, ऑपरेशनच्या वेळेला सुद्धा त्यानं सांगितलं कोण येऊ नका इथं, तुमचं कोण करणार, तुम्ही येणार तुमच्या लेकरा बाळांसकट, तुमचं कोण करणार, आम्ही आमचे आमचे दोन वेळचे डबे आणतो. त्यांनी डबेवाल्या मावशींच्याकडे सांगितलं, तुम्ही आम्हाला हॉस्पिटलमध्ये डबे पोचवा, एखादा माणूस द्या, डबे पोचवा, त्याचे आम्ही पैसे देतो. तुम्हाला सांगते, इतक्या सोयी आहेत आता, आपण शोधायला पाहिजे. आपण आपलं म्हणत बसतो म्हातारपणी येऊ पाहिजे, म्हातारपणी तेव पाहिजे, काही नाही. हे बघा, तुमच्याकडे पैसा मात्र पाहिजे. पूर्वी कसं होतं, चाळ संस्कृती होती, वाडा संस्कृती होती, एकमेकांना एकमेक मदत करायची. हल्ली प्रत्येककडे कितीही अपार्टमेंट असू देत, गल्ल्या असू देत, घरं असू देत, बंगले असू देत, या सगळ्या ठिकाणी म्हातारा म्हातारी, म्हातारा म्हातारी. म्हणजे आता आम्ही काय म्हातारा म्हातारी नाही, पण एकदा मुलांची मुलं शिक्षण झाली, नोकरीला लागली की ती बाहेर जाणारच. त्यामुळं आपण त्यांच्याकडनं काहीही अपेक्षा करायची नाही, आपलं आपल्या अशा सोयी करायच्या. तर तुमच्यापैकी ज्यांनी कोणी मला विचारलं होतं की तुम्ही बाहेरून का आणता, तर उत्तर मिळालं ना. आणि तुम्हीसुद्धा आजारी पडलात, काय झालं, निवांतपणा पाहिजे असेल, लावा डबे. तुम्ही जेव्हा डबे लावता तेव्हा आणि एक कुणाला तरी रोजगार उत्पन्न करून देत असता, विसरू नका. देवानं तुम्हाला पेन्शन दिली आहे म्हणजे सगळं काय स्वतः खाऊन आपल्या मुलांसाठी ठेवण्यासाठी नाही, तुम्ही पण कोणाचा तरी आधार व्हायला पाहिजे, असं तसं असतं बरं का.
तर ठीक आहे. तर हे मला तुम्हाला सांगायचं होतं की म्हणून मी आणि मी घरात काय अगदीच काय करत नाही असं नाही, काहीतरी करत असते. आता इथं ब्रेड आहे, निरनिराळी फळं आहेत. आता तुम्हाला मी म्हटलं त्याप्रमाणे ही उसळ आंब्याची डाळ मी केलेली आहे. असलं सगळं खात असतो मी असं. आणि हे सगळं करायला मग उत्साह राहतो. आता मगाशी मी <clears throat> बाहेर जाऊन आले, मग नाही समजा घरातच स्वयंपाक असता, मावशी येणार असल्या की थांबायचं करायचं चिंता नाही. पूर्वी काका डबा आणायला जात नव्हते, मावशींचे मिस्टर येऊन देत होते. आता त्यांना कुठेतरी जॉब लागला, मग एकदा ते जातात एकदा मी जाते. बरेच वेळ संध्याकाळचा डबा माझ्याकडे असतो. मग मला कंटाळा आला की मी भाताची रेसिपी करते. आणि समजा मला बाहेर कुठं जायचं असेल संध्याकाळी किंवा भाताची रेसिपी कॅन्सल, येताना डबा घेऊन यायचं. अशी सगळी गंमत आहे. म्हणजे तुम्हाला मी जे म्हणत असते, नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर हेच ते मोटिवेशनल आहे की असं ताक बीक सगळं रेडीमेड आणून खाऊ शकता. हल्ली सगळं छान छान मिळतं. हे असलं डझनानी पाकिटं आणून ठेवायची, कोण आलं की हेच द्यायचं. समोरच्या व्यक्तीला ज्याला आपण देतो एवढा आनंद होतो, तुम्हाला सांगते एवढा आनंद होतो की अप्रतिम. तुम्ही ते काचेच्या ग्लासमधनं सरबत करून देता, विचारता कोकम सरबत करून देऊ का लिंबू सरबत करून देऊ का निरमा देऊ, काही देऊ नका, हे असलं एक एक देऊन टाका. अहो मस्त राहायला शिकायचं. म्हणून मी तुम्हाला म्हणत असते, बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत माझं जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे. ऑलरेडी ती चपाती कडक झाली होती, तुमच्याशी बोलत बोलत फारच आता पापुद्रा कडकडीत झालेला आहे. पण असू दे, असंच गप्पा मारत जेवायचं असतो छानपैकी, आहे की नाही. तर आता मला तुम्हाला आणखी एक काहीतरी सांगायचं होतं, पण आता बोलता बोलता मी विसरलेली आहे. छोटासा आपला व्हिडिओ हा झालेला आहे. मला तुम्हाला जो मेसेज द्यायचा होता तो देऊन झालेला आहे. चांगलं चविष्ट चमचमीत खात जावा. तुम्ही मला म्हणता मॅडम तुमच्याकडे स्वस्त मिळतं सगळं, आमच्याकडे मिळत नाही. शोधा म्हणजे सापडेल, बघा म्हणजे दिसेल. उलट पोळी भाजी केंद्र ही जी आहेत ही बॉम्बे पुणा या ठिकाणी फार आहे. आत्ता आमच्याकडे ह्या कोरोनानंतर आमच्याकडे आलं सगळं हे प्रकरण.
नाहीतर ही सगळी पोळी भाजी केंद्र सगळी पुणा बॉम्बे. कुठली भाजी पाहिजे ती येता येता घेऊन यायची. हे बघा, पैसे खर्च करायलाच पाहिजेत. आज भाजी करायची घरामध्ये, त्याला तेल पाहिजे, सगळं पाहिजे, साग्रसंगीत करायला पाहिजे, वेळ पाहिजे, निवडानिवडी करायला पाहिजे भाजीची, आधी भाजी विकत आणायला पाहिजे. एवढं करून ती भाजी केल्यानंतर ते भांडं घासायला पाहिजे. लक्षात आलं? म्हणजे प्रत्येक गोष्टीला मग त्याची आपण किंमत मोजतो. रेडीमेड भाजी आणतो तेव्हा पोळी भाजी केंद्रामध्ये, पिठलं भाकरी केंद्रामध्ये सगळं मिळतंच की, तुम्ही आणायला शिकलं पाहिजे. आणि यासाठी मी म्हणत असते मोटिवेशनल चॅनल, मोटिवेशनल 60 नंतर हरकत नाही. हे बघा, जोपर्यंत मुलं लहान असतात ना तोपर्यंत मग नका, करा घरातमध्ये जमत असलं तर, किंवा मावशी लावा, काहीतरी करा. पण एकदा आपण वयाने वाढलो, मुलं आपल्याकडं, मुलं आपापल्या घरट्यात गेली, नातवंड कधीतरी येणार, तर त्यावेळेला हे असंच करायचं, जीवन आपलं सोपं करून घ्यायचं. म्हणजे मग तुम्हाला व्यायामाला वेळ मिळतो, तुमच्या छंदांना वेळ मिळतो, गप्पा मारायला वेळ मिळतो, निवांत लोळायला वेळ मिळतो, मजा येते लाईफमध्ये, कंटाळा येत नाही, तुम्ही डिपेंडंट राहत नाही कुणावरती. आणि एकदा डिपेंडंट राहिला नाही की मग तुमच्या तक्रारी, कुरबुरी ह्या सगळ्या संपूनच जातात. चला, आता मी भात खाणार आहे. बाय.